स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण घरगुती साहित्यामध्ये व्हेज पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी उपलब्ध साहित्यामध्ये आणि आता हिवाळा स्पेशल म्हणजे मटार, फ्लावर, आणखी काही भाज्या, गाजर वगैरे हे मुबलक प्रमाणात मार्केटमध्ये भेटतात. तर आपण छान अशी व्हेज पुलावची रेसिपी दाखवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे लागणार आहे आपल्याला हा कांदा उभा असा स्लाइस करून घेतलेला आहे. तुम्हाला जर बारीक हवा असेल तर तुम्ही तो तसा देखील चिरून घेऊ शकता, पण मी इथे पुलाव बनवणार आहे तर असा उभा कट केलेला आहे. फ्लॉवर लागेल, बटाटा लागेल, मटारचे दाणे लागतील, थोडीशी हिरवी मिरची लागेल आणि मी गाजर घेतलेला आहे. भाजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा तीन वाट्या तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि या भाज्या देखील मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मसाल्यांमध्ये आपल्याला लागेल जिरे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद आणि लाल तिखट. आणि इथे आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील मी असा स्लाइस करून घेतलेला आहे. तुम्हाला बारीक हवा असेल तर तो तसा देखील तुम्ही करू शकता. आणि कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं एक आपण जाडसर वाटण बनवून घेऊयात. थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ, हे एवढंच साहित्य जे घरात आपण वापरतो तेच लागणार आहे. चला तर मग आता जास्त वेळ वाया न घालवता मस्त असा आपण पुलाव बनवूयात. इथे मी एक मोठं पातेलं गर मोठ्या पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेऊयात. हे पहा, जिरे आपले चांगले तडतडले की आपण त्यामध्ये लगेच हिरवी मिरची आणि कांदा घालून घेऊयात. तेल गरम झालेलं होतं आणि आता हे दोन्हीही आपण छानपैकी असे परतून घेऊयात. लगेच आपण त्यामध्ये थोडासा चिमूटभर हिंग घेतलेला आहे तो देखील घालून घेऊयात आणि गॅस बारीक करायचा आहे आणि कांदा आपला एक मिनिटभर साधारणतः आपण परतून घेऊयात. फार वेळ परतायचा नाही, कारण भाज्यांसोबत देखील कांदा परतला जाणार आहे. आता हे पहा, आपला कांदा व्यवस्थित असा परतत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये बाकीच्या भाज्या घालूयात. सर्वात अगोदर आपण बटाटे घालूयात. त्यामध्ये बटाटा शिजायला थोडासा वेळ लागेल हा. आणि लगेच आपण त्यामध्ये फ्लावरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि हे गाजर देखील आपण त्यामध्ये घालून घेऊयात. त्याचसोबत हा मटार आहे तो देखील आपण घालून घेऊयात आणि हे टोमॅटो घेतलेला आहे ते देखील यामध्ये घालून घेऊयात आणि गॅस थोडासा मोठा करूयात आणि हे व्यवस्थित असे छान असे सगळ्याच भाज्या एकाबरोबर व्यवस्थित अशा परतून घेऊयात. त्यासाठी आपण त्यामध्ये अगोदर थोडंसं मीठ घालून घेऊयात. आपला टोमॅटो आणि इतर भाज्या देखील मिठामुळं लवकर शिजतील. हे पहा, मी साधारणतः अर्धा चमच्याच्या वरती मीठ घातलेलं आहे. हं? आता आपण गॅस थोडासा मीडियम करूयात आणि ह्या भाज्या छान अशा वाफवून घेऊयात. हे पहा, आता आपल्या ह्या भाज्या मी यावरती एक झाकण ठेवलं होतं, छान अशा दोन ते तीन मिनिट वाफेवरती शिजू दिलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता ना आपण हे आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि हे देखील आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. आलं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण टाकलं ना की वास खूप छान येतो, खूप छान चवदार लागतो बघा हा पुलाव. नक्की माझी रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. आता आपण त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद, धणे पावडर एक ते दीड चमचा घालूयात आपण. धणे पावडर, थोडीशी जिरे पावडर घालून घेऊयात, साधारणतः एक छोटा चमचा. आणि आता आपण यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हे कलरवालं लाल तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घरगुती मसाला घाला किंवा दुसरा आणखी कोणता मसाला असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो देखील वापरू शकताय. माझ्याकडे हे लाल तिखट होतं ते मी घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आता हे व्यवस्थित आपण असे मसाले आपले परतून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटभर आपण हे मसाले असे छान असे परतून घेऊयात. हिवाळ्यामध्ये भाज्या भरपूर प्रमा-, प्रमाणात भेटत असतात. मटार, फ्लॉवर अगदी स्वस्त आणि भरपूर प्रमाणात भेटतात. अशा वेळी आपण हे वेगवेगळे पदार्थ नेहमी ट्राय करत राहायचे. पौष्टिक आहेत आणि घरी बनवलेले पदार्थ नेहमी चांगलेच असतात. तर आता आपले हे छान असे परतून झालेले आहे. आता आपण त्यामध्ये हा तांदूळ धुतलेला आहे तो घालून घेऊयात. आणि हे व्यवस्थित असे आपण मिक्स करून घ्यायचे आहे.
भाज्यांचे प्रमाण, तांदळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. इथे मी पाच ते सहा जणांसाठी म्हणून हा पुलाव बनवायला घेतलेला आहे. एवढा पुलाव भरपूर प्रमाणात होतो. आता आपण हे असे तांदूळ मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले की त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस बारीक केलेला आहे. आता आपण तांदूळ कितपत आहे त्या पद्धतीनं पाणी घालून घेऊयात. हे पहा, मी इथे पाणी घालत आहे. तुम्ही तुमचं तांदूळ कितपत आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आणि आता गॅस मोठा करायचा आहे आपल्याला. हे व्यवस्थित असे मिक्स करूयात आणि याला एक छान अशी उकळी येऊ देऊयात. आता हे उकळू देऊयात आपण. हे पहा, आता आपल्या पुलावला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये हा बिर्याणी मसाला सॅशे एक घेतलेला आहे, आपण तो घालून घेऊयात. इथे मी एक ते दीड चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. आणि आपण अगोदर थोडंसं मीठ घातलेलं होतं, आता आपण पुलावच्या आवश्यकतेनुसार चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हा मसाला देखील आपण यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. आणि एक उकळी आता आली की आपण गॅस बारीक करायचा आहे आणि आपण बारीक गॅसवरती याच्यावरती एक झाकण ठेवून आपला पुलाव छान असा होऊ देऊयात. आता मी गॅस बा मीडियम करते आणि आपला पुलाव शिजू देऊयात. हे पहा, आता आपला पुलाव मस्त असा शिजून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात व खाली उतरवून घेऊयात. हे मी घरीच बनवलेले तूप आहे. खूप छान आपल्याला घरीसुद्धा तूप बनवता येते. हे गावरान तूप आहे. आता आपण ते घालून घेऊयात. तूप टाकल्याने पुलावची चव खूप छान येते बघा. पुलाव आपला बनवून झाला की आपण साईडनं एक ते दीड चमचा साधारणतः तूप सोडून घ्यायचं आहे. आणि आपण थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊयात. तुमच्याकडे जर ओलं नारळाचं ओला नारळ असेल तर तुम्ही ते देखील यावरती घालून घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स काजू बदाम वगैरे असं काही घालायचं असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. मी घातलेलं नाही आहे कारण मी साध्याच पद्धतीने अगदी दाखवत आहे. तुम्हाला जर मैत्रिणींनो तुम्हा हे पहा, आता आपला पुलाव छान असा बनवून तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. Sunita's Simple Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवे नवीन अगदी साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.